महाराज जे आहेत ते मूळचे कर्नाटकाचे आहेत. कर्नाटकात कर्नाटकातलं बंकापूर नावाचं गाव आहे. त्या गावातनं महाराज साधारणतः लहानपणी त्यांचं मुंज झाल्यानंतर ते घरातनं बाहेर पडले. साधना करायची हेच त्यांच्या डोक्यात कायमस्वरूपी असायचे. साधना करणं आणि साधना करणं आणि स्वतःचा उद्धार करून घेणं. ते मुंज का त्यांची झाल्यानंतर बाहेर पडल्यानंतर ते साधारणतः साधना साधनेच्या निमित्ताने विजापूरला आले. विजापूरला तर विजापूरमध्ये आल्यानंतर गुरु बसप्पा या स्वामी म्हणून आहेत विजापूरला. खूप मोठे महान संत होऊन गेले गुरु बसप्पा स्वामी. दत्त संप्रदायाचे द दत्त साक्षात्कारी होते गुरु बसप्पा स्वामी. तर पहिली दीक्षा त्यांनी त्यांच्याकडे घेतली महाराजांनी. म्हणजे महाराज स्वतः जातीनं होते ब्राह्मण आणि त्यांनी दीक्षा कोणाकडे घेतली ते जंगम समाजाचे जे लिंगायत समाजाचे असतात. तर जातीभेद तसं तशा अर्थाने शून्य आहे तुम्ही जर विचार केला तर तशा अर्थाने. नंतर ते इंचगिरी संप्रदायाचे भाऊसाहेब महाराज उमदीकर आणि वेगवेगळ्या त्या समकालीन सद्गुरूंना ते भेटले त्या काळात सगळे. तर आणि उमदीकर महाराजांनी सांगितलं त्यांना की तू एक काम कर आता, की तू आता लोकांचा उद्धार करण्यासाठी आता तू तयार झालेला आहेस, आता साध्या सोप्या भाषेत म्हणायचं तर तू अनुग्रह देऊन उत्तरेकडे लोकांना उद्धार करायला जा. तर साधारणतः विजापूरची जी उत्तर दिशा जी आहे ती साधारणतः आपलं सोलापूर असेल वगैरे. तर महाराज तिथनं निघाले, मग ते बऱ्याच ठिकाणी फिरले. गोधडचे स्वामी महाराज म्हणून आहेत, नगर जिल्ह्यामध्ये गोधड नावाचं गाव आहे, प्रचंड मोठं संस्थान आहे तिथे कर्जतला. तर त्या ठिकाणी कर्जतला तिथे गेले. त्याच्यानंतर पुण्याला गेले. हुमणाबादला माणिक प्रभू महाराजांचं संस्थान आहे मोठं, तर तिथे जाऊन वगैरे शेवटी मग शेवटी महाराज इथे सोलापुरात आले. सोलापुरात आल्यानंतर महाराजांनी पहिल्यांदा सुरुवातीला सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शन घेतलं आणि जो गणपती घाट आहे त्या गणपती घाटावर महाराज येऊन बारा वर्ष तपश्चर्या केली तिथे महाराजांनी. आणि तपश्चर्या केल्यानंतर मग महाराजांनी आजूबाजूच्या परिसरातल्या एक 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 भक्तांना ते अनुग्रह द्यायला सुरुवात केली. इथे नीलानगरमध्ये इनामदार गुरुजी म्हणून राहत होते, परमपूज्य इनाम इनामदार गुरुजी आणि हे यशोदामाई हे दोघं जण इथे नीलानगरमध्ये राहत होते. तर सत्तावीस वर्ष महाराज त्यांच्याकडे राहिले. ह्या म्हणून ह्या दोघांच्याही तेवढीच त्याच पद्धतीनं नंतर भक्तांनी त्यांच्या दोघांचे पती आणि पत्नी म्हणजे इनामदार गुरुजी आणि माई यांचं पण समाधी या ठिकाणी भक्तांनी केलेली आहे. तर साधारणतः अडुसष्ट वर्षापूर्वी महाराजांनी देह ठेवल्यानंतर श्री दौलताबादकर अण्णा म्हणून होते, तर त्यांनी ही जमीन महाराजांना मंडळाला दान केली. तर अडुसष्ट वर्षापूर्वी महाराजांना सांग महाराजांनी देह ठेवायच्या आधी सांगितलं होतं की जर भक्त लोकांना असं वाटलं की माझी मला तर तुम्हाला दहन करायचं आहे, तर दहन करायचं असेल तर माझं राख जी आहे ती तुम्ही कर्नाटकातील देवर निंबर्गी नावाचं मोठं गाव आहे, खूप मोठं मन-, मंदिर आहे तिथं, मारुतीचं मंदिर आहे आणि गुरुलिंग जंगम स्वामी महाराजांचं मोठं स्थान आहे तिथं, त्यांचं त्या ठिकाणी समाधी पण आहे. तर तिथं माझी राख टाका. जर भक्तांनी असं ठरवलं, भक्तांकडे चॉईस दिली होती त्यांना, मला मूठ माती दिली, मला पुरलं, तर तिथली एक मूठ जे माती जी आहे ती नेऊन तुम्ही त्या देवर निंबर्गीच्या इथे रघुनाथाचार्य म्हणून एक थोर सत्पुरुष संत होऊन गेले, त्यांच्या तिथे समाधीच्या शेजारी ठेवून टाका. त्यांची इच्छा त्यावेळेस होती की तिथं हे करा, इथं काय मंदिर करावं, पण भक्तांनी नंतर मग हे महाराजांचं मंदिर या ठिकाणी अस्थी आहेत, महाराजांच्या आतमध्ये पिंड आहे आणि अस्थी पहिल्यांदा पिंड, नंतर मग महाराजांच्या मूर्तीची नंतर प्रतिष्ठापना वगैरे पण नंतर त्यानंतर झाली. आणि हे मंदिराचं एक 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 पहिल्यांदा छोटा गाभारा होता, नंतर सभामंडप, मागचा भाग, जसं ल-, गरजेप्रमाणे हे सगळं वाढत गेलं. इथला मुख्य हेतू एवढाच आहे की साधना वाढली गेली पाहिजे.